त्यानंतर वळूयात पुढील बातमीकडे. Anagar Nagar Panchayat प्रकरणातील उज्ज्वला थिटेंचा अर्ज सोलापूर जिल्हा आणि सत्र न्यायालयानं फेटाळलेला आहे. यावेळेस एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय. Ujjwala Thite यांचा अर्ज जो आहे तो सत्र न्यायालयानं फेटाळून लावलेला आहे. त्यांचा अर्ज निवडणूक आयोगानं बाद केला होता आणि त्यानंतर उमेदवारी अर्ज बाद केल्यानंतर थिटे यांनी थेट सत्र न्यायालयात याचिका दाखल केली होती, परंतु आता हा अर्ज जो आहे, ही याचिका जी आहे ती फेटाळून लावण्यात आलेली आहे. उमेदवारी अर्ज बाद केल्यामुळे थिटे यांनी थेट कोर्टाला कोर्टाचा दरवाजा ठोठावला होता, परंतु आता आपण बघतोय या ठिकाणी सत्र न्यायालयानं त्यांची याचिकाच फेटाळून लावली. Ujjwala Thite यांचा अर्ज निवडणूक आयोगानं बाद केला होता, त्यानंतर कोर्टानं देखील त्यांना दिलासा दिलेला नाही. या
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.